लऊळ येथे उदयकीर्ती अर्बन क्रेडिट सोसायटी लिमिटेड या शाखेचे उद्घाटन माजी आमदार यशवंत तात्या माने यांच्या शुभ हस्ते व रयत क्रांती पक्ष संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुहास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार यशवंत तात्या माने यांच्यासह उपस्थित मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. तात्यांनी आपल्या मनोगतामधून उदयकीर्ती बँकेला वेळोवेळी लागणारी मदत सर्वतोपरी करण्याचे आश्वासन बँकेचे चेअरमन व संचालक मंडळ यांना दिली. उपस्थित सर्व मान्यवरांनी आपल्या मनोगतातून उदयदादा माने यांची व उदयकीर्ती अर्बन बँकेची प्रशंसा व कौतुक करत आपल्या पहिल्या लऊळ शाखेसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. नेहमीच सामाजिक कार्यामध्ये पुढाकार घेणारे उदयकीर्ती बँकेचे चेअरमन उदयदादा माने यांनी यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लऊळच्या सर्व विद्यार्थ्यांना बँकेमार्फत माजी आमदार यशवंत तात्या माने यांच्या हस्ते वह्या वाटप केल्या. सदर उद्घाटन कार्यक्रमासाठी सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग तसेच श्री संत सावता महाराजांचे वंशज ह ब प श्री रमेश महाराज वसेकर, सोलापूर जिल्हा दूध संघाचे व्हाईस चेअरमन श्री दीपक दादा माळी, सोलापूर जिल्हा बँकेचे माजी संचालक श्री भारतभाऊ सुतकर, लऊळचे सरपंच पवन भोंग, चेअरमन श्री उदयदादा माने, व्हाईस चेअरमन आकाश माने, श्री प्रभाकर भोंग, श्री बंडू नलवडे, श्री वसंत नलवडे, श्री माऊली जाधव सर, श्री महेश पवार, श्री प्रमोद जाधव, मुख्य शाखा अधिकारी साईप्रसाद काळे व संतोष कोळेकर, मस्के सर, उज्ज्वल माने, अनिल वागज, प्रीती लंगोटे, प्रगती काळे, गणेश नलवडे, pigmy agent Dhore sir, Kaware sir, Bhalerao sir, Arnav Shah, Prithviraj Surve, Vishal Ranpise, Akash Darekar, Aditya Mali, Mauli Jadhav, Ashutosh Pawar व सौरभ माने आदी उपस्थित होते.